लातूर शहरात शुक्रवारी रात्री भयंकर आग लागली. लातूर शहरातील सिद्धेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या 60 फुटी रोडवरील 7 दुकानांनाही आग लागली. शुक्रवारी रात्री 9 वाजताची ही घटना आहे. ही आग इतकी भयंकर होती की अवघ्या काही क्षणात 7ही दुकाने जळून खाक झाली. या घटनेत लाखोंचे नुकसान झाले आहे. घटनास्थळी अग्निशमन दल पोहोचले होते, मात्र आग विझवण्यात अग्निशमन दलाला अपयश आले. आग शॉर्ट सर्किटने लागली असल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे.
के अंदर निकाल रहे हो ना?
एक दुकान नहीं, कितने दुकान है?
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.